नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण उन्हाळा विशेष घरच्या घरी सोप्या पद्धतीने कॅफे स्टाईल कोल्ड कॉफी कशी बनवायची ती पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. coldcoffee बनवण्यासाठी सर्वात आधी लागते ती coffee. इथे मी दोन चमचे कॉफी पावडर घेतलेली आहे आणि साखर घेतलेली आहे. कॉफी वापरताना तुम्ही कोणत्याही ब्रँडची कोणत्याही प्रकारची कॉफी वापरली तरीही चालेल. आता आपल्याला जास्त भांड्यांचा पसारा न करता ही कॉफी बरणीमध्ये कशी बनवायची ती पाहायची आहे. यासाठी एक झाकण असलेली बरणी घ्यायची आहे. याचं झाकण अगदी अव्वळ असावं एवढंच. आता या बरणीमध्ये आपल्याला घेतलेली कॉफी पावडर आहे ते घालून घ्यायची आहे. आता यामध्येच आपल्याला जेवढी कॉफी घेतलेली आहे त्याच्या डबल आपल्याला साखर घालायची आहे. इथे मी दोन चमचे कॉफी पावडर वापरलेली आहे. यासाठी चार चमचे साखर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. तीन आणि हां चार चार चमचे मी साखर यामध्ये घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी वापरताना शक्यतो गरम पाण्याचाच वापर करा. अगदी थोडं पाणी आपल्याला यामध्ये साखर बुडेल इथपर्यंतच पाणी घालून घ्यायचं आहे. याला झाकण लावून घ्यायचं आणि एकसारखं आपल्याला शेक करत म्हणजेच एकसारखं हलवत आपल्याला ही कॉफी जोपर्यंत फेसाळ दिसायला सुरुवात होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं आहे. कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे. हळूहळू या भरणीचा पूर्णपणे रंग बदलला जातो. सुरुवातीला जा डार्क चॉकलेट दिसतो, नंतर याचा कलर अगदी क्रीमी असा दिसायला सुरुवात होतो. अशा पद्धतीने बघा, साधारण पंधरा मिनिट ही बरणी मी अशाच पद्धतीने एकसारखी हलवत होते. त्यानंतर आपली कॉफी तयार झाली आहे का ती पाहून घेऊयात. झाकण काढूयात आणि पाहूयात. अगदी क्रीमी सॉफ्ट अशी ही कॉफी शेक करून झालेली आहे. याला रंग खूप छान आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. ज्यावेळेस आपण हा चमचा बरणीमध्ये उलटा धरतोय त्यावेळेस ही शेक केलेली कॉफी आहे ती पडत नसेल तर समजायचं कॉफी आपली चांगली फेटली गेलेली आहे. आता तयार झालेली ही कॉफी आपण एका बाउलमध्ये किंवा वाटीमध्ये काढून घेऊयात. खूपच छान याला रंग आलेला आहे. अगदी क्रीमी सॉफ्ट अशी ही कॉफी तयार झालेली आहे. तुम्ही हवं तर ही कॉफी दहा ते पंधरा दिवस हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. ज्यावेळेस तुम्हाला कॉफी बनवायची आहे त्यावेळेस तुम्ही थंडगार दुधामध्ये थोडीशी साखर आणि तयार केलेली ही कॉफी आहे ती वरून घालून घ्यायची, म्हणजे तुमची कॉफी पिण्यासाठी तयार होते. आता आपण ही कॉफी कशी बनवायची ती पाहूयात. काचेचे ग्लास घेतलेले आहेत, यामध्ये आपल्याला चार ते पाच बर्फाचे खडे आहेत ते घालून घ्यायचे आहेत.
आता यामध्ये आवडीनुसार साखर घालून घेऊयात. साखरेऐवजी पिठी साखर वापरली तरी चालेल किंवा शुगर सिरप वापरलं तरीही चालेल. आता आपल्याला यामध्ये अगदी थंडगार असं दूध घेतलंय ते घालून घ्यायचं आहे. दूध वापरताना हे दूध मी सुरुवातीला गरम करून घेतलेलं आहे, नंतर हे दूध पूर्णपणे थंड करून घेतलं आहे आणि नंतर हे फ्रीजमध्ये ठेवून अगदी थंडगार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला फेटून घेतलेली coffee आहे ते घालून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता खूपच छान याचा रंग दिसत आहे. आता यावरती आपल्याला थोड्या प्रमाणात शुगर सिरप आहे तो घालून घ्यायचा आहे. तुम्ही याऐवजी चॉकलेट सिरप वापरला तरी चालेल. दोन चमचे मी शुगर सिरप यावरून घालून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला अगदी थोड्या प्रमाणात कोरडी coffee पावडर आहे ते घालून घ्यायची आहे. कोरडी coffee घातल्यामुळे याला रंग खूप छान येतोय. अशा पद्धतीने थंडगार अशी coffee पिण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होते, कमी कमी साहित्यामध्ये तयार होते आणि जास्त भांड्यांचा पसारा न करताही तयार होते. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली आहे ती कमेंट करून सांगा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. स्वस्त रहा, मस्त रहा.